तदनंतर मी सर्वांना विनंती करेन, दोन कर्णधारांना विनंती करेन समोर यायचं आहे. अं, शांती जीवन फाउंडेशन डाहे कशिवली या संघाचा कर्णधार या आणि कमिटी संघाचा कर्णधार या. नाणेफेकीचा कॉल झाल्यानंतर राष्ट्रगीत होणार. कॉईन द्या त्यांना आणि नाणेफेकीचा कॉल करण्याकरिता मी निवेदन करीन अगदी एकता संघर्ष संघटनचे राष्ट्रीय सल्लागार महाराष्ट्र अध्यक्ष आदरणीय पंढरीनाथ गोवारी साहेब यांना मी विनंती करीन, त्यांच्या हस्ते नाणेफेकीचा कॉल केला जाईल. खऱ्या अर्थाने मैदानाच्या आतमध्ये पाहू शकाल.
ते बोलतो शाप
या ठिकाणी नाणेफेकीचा कॉल झाला अगदी आणि पुन्हा एकदा आपापल्या जागेवरती स- स्तब्ध उभे राहायचं आहे. आपण राष्ट्रगीत देखील घेणार आहोत आणि खऱ्या अर्थाने जे कोणी बाउंड्री लाईनच्या बाहेर देखील आहेत त्यांना मी विनंती करीन सर्वांनी आपापल्या जागेवरती उभे राहायचंय आणि ज्याच्या कोणाच्या माथ्यावरती कॅप असेल तर कॅप काढा आणि ज्याच्या कोणाच्या चेहऱ्यावरती गॉगल चष्मा असेल तो देखील काढा. एक साथ विश्राम, एक साथ सावधान, राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की वंदे.
मातरम.
एक साथ विश्राम. या ठिकाणी नाणेफेकीचा कौल झाला, अगदी उद्घाटन सोहळा देखील पार पडला गेलाय आणि अगदी सामना लगेचच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करीन की मंचावरती यायचं आहे. खऱ्या अर्थाने या सामन्या स्पर्धेला सुरुवात या ठिकाणी पाहायला मिळेल आणि पहिला पहिला.